एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. संजय राऊत आणि एकनाथ शिंदेंची मुंबईत भेट, एकमेकांना समोरासमोर पाहताच मुंबई महानगरपालिका निवडणुकीचा प्रचार ऐन भरात असताना मुंबईत एक महत्त्वाची राजकीय घडामोड घडलेली आहे. मुंबईत गुरुवारी उपमुख्यमंत्री eknathshinde आणि ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांची भेट झालेली आहे. संजय राऊत आणि eknathshinde हे गुरुवारी मुंबईत एका हिंदी वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमासाठी आले होते. यावेळी eknathshinde हे त्यांची मुलाखत आटोपून बाहेर पडत होते. त्यानंतर लगेचच संजय राऊत यांची मुलाखत होती, त्यासाठी ते स्टुडिओच्या दिशेने जात होते आणि त्यावेळी समोरून eknathshinde हे देखील येत होते. दोन्ही नेते एकमेकांच्या समोर आल्यानंतर त्यांनी एकमेकांकडे पाहून अभिवादन केले. त्यानंतर eknathshinde यांनी संजय राऊत यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. संजय राऊत हे नुकतेच एका मोठ्या आजारपणातून बाहेर पडलेले आहेत. ते आजारी असताना घरी होते तेव्हा eknathshinde यांनी संजय राऊतांचे बंधू सुनील राऊत यांना फोन करून राऊतांच्या तब्येतीची विचारपूस केली. त्यानंतर आज या कार्यक्रमात संजय राऊत थेट त्यांच्या समोर आले तेव्हा eknathshinde यांनी त्यांची विचारपूस केली. संजय राऊत यांनी eknathshinde यांच्या तब्येतीची विचारपूस केली. त्यानंतर एक दोन मिनिटं जुजबी गप्पा मारून हे दोन्ही नेते आपापल्या दिशेने मार्गस्थ झाले. मात्र या भेटीचा फोटो सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतो आहे.
मी आता विचारलं ना, तुम्ही फोन केला होता. ते म्हणाले की आमचे जुने मित्र आहेत म्हणून.
तुम्ही काय म्हणाल? अरे काय दुश्मन थोडी आहे. तुम्ही काय म्हणाल?
Sir sir.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.